दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी आपल्या pusad तालुक्यासह शहरामध्ये मुसळधार पाऊस पडला आणि त्यामुळे जे आपल्या पुसदची जलदायिनी नदी म्हणून जी ओळखल्या जाते पुस नदी, त्या पुलावरून जे पावसाचे पाणी आहे ते वाहू लागले. त्यामध्ये जे आपला मोठा पूल ज्या ठिकाणी आपण सद्यस्थितीमध्ये आहे त्या मोठ्या पुलाचा भाग अक्षरशः वाहून गेलेला आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपल्या the times of Pusad news चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमी जनजागृती करण्याचे काम करत असतो. याच माध्यमातून आपण शासन प्रशासकीय व्यवस्थेमधले जे अधिकारी पदाधिकारी यांना प्रश्नोत्तरही करतो आणि त्यांच्या झालेल्या चुका कशा प्रकारे शासन प्रशासनामधले अधिकारी स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता सर्वसामान्य पुसदकरांचे नुकसान करत आहे, आपण त्याच बाबी त्याच गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. ज्याप्रमाणे म्हटलं, दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी ज्या आपल्या pusad तालुक्यामध्ये आणि आपल्या शहरामध्ये जे अतिमुसळधार पाऊस झाला त्यामुळे हा जो पूल आहे अक्षरशः वाहून गेलेला आहे. सद्यस्थितीमध्ये आहे श्री गणेशोत्सव आणि सण उत्सवाचे दिवस. सर्वांनाच माहित आहे की याच ठिकाणाहून श्री गणरायाचे विसर्जन होते. अगदी 2 दिवसावर श्री गणेश विसर्जन हे आलेले आहे, परंतु अद्यापही शासन प्रशासनामार्फत कोणतीही अशी प्रखर किंवा ठोस पाऊल उचलण्यात आलेले नाही. मुळात ज्याप्रमाणे आपण बघतो, दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी ज्या आलेल्या पावसामुळे ह्या मोठ्या पुलाचे जे कठडे आहे, जे बॅरिकेटिंग आहे ते अक्षरशः त्या पाण्यामध्ये वाहून गेली. मुळात म्हणजे निकृष्ट दर्जाचे PWD मार्फत करण्यात आलेले काम आणि त्याचमुळे अक्षरशः या रस्त्याचा भाग सुद्धा उखडून त्याच पाण्याबरोबर निघून गेला. परंतु त्याच वेळी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जेव्हा हा प्रश्न उचलला की लवकरात लवकर यावर काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे, तेव्हा थातूर मातूर जे कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, जी ईगल कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, ज्यांच्या मार्फत सदर रस्त्याचे काम हे सुरू आहे, त्यांच्या मार्फत फक्त जे समोरचा कोपरा आहे त्या कोपऱ्यावर तात्पुरती मशीन आली, तिथलचीच बारीक गिट्टी उचलली आणि रस्त्यावरचे पोकळ खड्डे भरण्यात आले. परंतु जी ठोस त्यांच्या मार्फत भूमिका करायला किंवा घ्यायला पाहिजे होती ती अद्यापही घेण्यात आली नाही. मुळात ज्याप्रमाणे म्हटलं 2 दिवसावर श्री गणरायाचे विसर्जन आलेले आहे, याच ठिकाणाहून पुसदचे बरेच असे भाविक श्री गणरायाला शेवटचा निरोप देतात. परंतु या ठिकाणी आपण बघतो काय, जे दिनांक 1 तारखेला पाणी आले आणि त्या पाण्यामध्ये जे पूर्णही बॅरिकेटिंग वाहून गेली, ती बॅरिकेटिंग जशाला तशी अद्यापही PWD मार्फत ठेवण्यात आलेली आहे. यावर कोणतीही उपाययोजना अद्यापही करण्यात आलेली नाही. मुळात जर आपण थोडं समोर येऊन जा, जर थोडक्यात आपण आणखीही बघायचं घेतलं तर इथेही बघू शकता कशा प्रकारे जे मोठ्या पुलाचा भाग अक्षरशः रस्त्यावर येऊन पडलेला आहे, खड्डे पडलेले आहे, तडा गेलेला आहे. परंतु अद्यापर्यंत झोपलेल्या बेशरम PWD अधिकाऱ्यांना अद्यापही जाग आलेली नाही. एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यावरच हे PWD विभागातले अधिकारी कर्मचारी यांना जाग येईल का? मुळात या विषयाबाबत माननीय जिल्हाधिकारी श्री पंकज आशिया साहेब सुद्धा आले होते, त्यांच्या मार्फत पाहणी सुद्धा करण्यात आली होती आणि आपल्या चॅनल मार्फत त्यांना प्रश्नोत्तर सुद्धा करण्यात आले. मुळात याच ठिकाणची त्यांनी पाहणी सुद्धा केली, परंतु दिनांक 1 सप्टेंबर आणि सद्यस्थितीमध्ये 16 सप्टेंबर, 16 दिवसांचा कालावधी उलटून सुद्धा अद्यापर्यंत या विषयाबाबत प्रशासन जागी झाले नाही. ही अतिशय दुर्दैवाची बाब. एखाद्या व्यक्तीचा जीव गेल्यावरच किंवा त्या व्यक्तीला दुखापत झाल्यावरच हे झोपलेले कुंभकर्णी प्रशासन जागी होईल का, असा प्रश्न सामान्य pusadkar मोठ्या प्रमाणावर विचारत आहे. मुळात शासन सुद्धा अशा बेशरम अधिकाऱ्यांना कशा प्रकारे प्रशासकीय सेवेत ठेवतो हाही प्रश्न सर्वसामान्य पुसदकरांमार्फत विचारला जात आहे. ज्याप्रमाणे म्हटलं, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमी जनजागृती करण्याचे काम करतो. शासन प्रशासन वेळीच त्याची दखलही घेते, परंतु जे PWD विभाग आहे आणि तिथलचे अधिकारी कर्मचारी आहे यांना मुळात शासनाचा नियम लागूच होत नाही, असेच कुठेतरी चित्र या ठिकाणी दिसून येते. आता तरी शासन प्रशासन व्यवस्थेमधले अधिकारी पदाधिकारी यांनी जागे होऊन त्वरित फुल नाही फुलाची पाकळी जी सेफ्टी, जे सुरक्षा कवच या ठिकाणी बसवायला पाहिजे ते लवकरात लवकर बसवायला हवे. होणारी जे नुकसान आहे किंवा एखाद्या व्यक्तीची जीवित्वाची जी हानी आहे ती होणार नाही असे तरी मला वाटते. आता pusadkar म्हणून, सर्वसामान्य pusadkar म्हणून तुम्हाला काय वाटते, नक्कीच तुम्ही तुमचा एक आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न करा. आपल्या चॅनलला नक्कीच त्याची मदत होईल. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.